The Institute of Chartered Accountant India या संस्थेस पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्याबद्दल मोदी येथील कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आलं. तसंच चार्टर्ड अकाउंटंट व त्यांच्या परिवारासाठी दिवसभर विविध कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं आहे. रक्तदान शिबिर यासह विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती यावेळी संस्थेतर्फे देण्यात आली.
आज एक जुलै अ, रोजी आम्ही the Institute of Chartered Accountants of India या संस्थेचा फाउंडेशन डे म्हणजेच अर्थात सी ए डे साजरा करत आहोत. आमच्या संस्थेला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली असून स्वातंत्र्याचा सुवर्णकाळ हा आमच्या इन्स्टिट्यूटच्या मुळे पूर्ण भारताला अनुभवता आला आणि भारताच्या वि फायनान्शियल योगदानात, भारताच्या आर्थिक योगदानात सगळे चार्टर्ड अकाउंटंट्स एक पिलर म्हणून उभे राहिले. जसं लोकशाहीला चार स्तंभ असतात, तसं पाचवा अदृश्य स्तंभ हा चार्टर्ड अकाउंटंटचा असून देशात यापुढेही भरपूर योगदान देण्याचे आश्वासन आम्ही देतो.
मग आज दिवसभरातले आपले काय काय कार्यक्रम आहेत? आज दिवसभरात काय कार्यक्रम आहेत?
आज दिवसभरात सकाळी साडेआठ वाजता फ्लॅग होस्टिंग संपल्यानंतर साडेनऊ वाजता ब्लड डोनेशन कॅम्प आहे. संध्याकाळी सात वाजता अग्रसेन भवन येथे लहान मुलांचा म्हणजे परफॉर्मन्स असेल. सुरुवातीला कार्यक्रम असेल गणेश वंदना, सी ए अरविंद शंकूर यांच्या मुलींकडून तो परफॉर्मन्स सादर केला जाणार आहे. त्यानंतर चार्टर्ड अकाउंटंट्स डे फाउंडेशन डेच्या निमित्ताने आम्ही फुल हाऊसी गेम तयार केला असून म्हणजे फक्त सी ए रिलेटेड शंभर कोडे असतील, शंभर कोडे सी ए रिलेटेड असतील. तो खूप अ, अतिशय मनोरंजक गेम असून वर्षभरात आम्ही आता सुरुवातीला आम्ही बँक ऑडिटचे प्रोग्राम घेतले, त्याच्यानंतर कोऑपरेटिव्ह बँक ऑडिटचे प्रोग्राम घेतले. आता सर्टिफिकेट कोर्स एक ब्रँचमध्ये सुरू आहे. त्याच्यानंतर एक कोर्स असतो रेसिडेन्शियल रिफ्रेशर कोर्स, जो आम्ही जोग फॉल्स येथे मागच्या आठवड्यामध्ये घेतला आणि पुढच्या महिन्यात आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर इनोव्हेटिव्ह समिट घेणार आहोत. त्याबरोबरच ऑगस्ट महिन्यामध्ये डायरेक्ट टॅक्सवर नॅशनल कॉन्फरन्ससुद्धा घेणार आहोत.
एक छोटासा प्रश्न असा आहे की छोट्या व्यावसायिकसाठी अकाउंटंट फार गरज आत्ता बँकेसाठी मागतायत. मग सी ए डे म्हणून तुम्ही काय गरीब लोकांना, छोट्या दुकानदारासाठी काय योजना राखलात का?
दरवर्षी इन्स्टिट्यूटतर्फे टॅक्स क्लिनिक हा प्रोग्राम ऑर्गनाईज केला जातो. यामध्ये सर्व तळागाळातल्या लोकांना इन्कम टॅक्स, पॅन कार्ड असण्याचे सुद्धा महत्त्व पटवून दिले जाते. इन्स्टिट्यूटने मागच्या वर्षी टॅक्स क्लिनिक या ड्राईव्हमधून जवळजवळ वीस लाख नवीन पॅन कार्ड तयार केले असून जे छोटे छोटे लोक आहेत, जे छोटे छोटे उद्योजक आहेत, जे आता आतापर्यंत ह्या क्षेत्रामध्ये आलेले नाही, त्यांना इन्स्टिट्यूटने पुढे आणलेलं आहे आणि बऱ्याच लोकांना एम एस एम ई मुद्रा लोन पण सुद्धा प्रोव्हाइड करून दिलेलं आहे.
तर मी सी ए शुभम नोकजा, सेक्रेटरी आपल्या सोलापूर शाखेचा. सी ए दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एक जुलै हा सी ए दिवसासोबतच डॉक्टर दिवसही मानला जातो. त्यामुळे आपल्या सोलापुरातील आणि भारतातील सर्व डॉक्टरांनाही डॉक्टर दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सी ए दिवस हा ॲक्च्युली एक जुलै एकोणीसशे एकोणपन्नास म्हणजेच भारत हा प्रजासत्ताक होण्याच्या अगोदर आलेला आहे. त्यामुळं आपल्या सी ए दिवसाला महत्त्वही जास्त आहे. त्याच्यासोबतच आपलं सी ए जी आहे ही ऑटोनॉमस बॉडी आहे, जे ज्याच्यामध्ये काहीही आरक्षण नाही, काही नाही. त्यामुळं आपल्या गुणवत्तेवरच सर्वजण वरती जातात. त्यामुळे.
मी सी ए चंद्रकांत गालपल्ली, मी व्हाईस चेअरमन आहे सोलापूर ब्रांच. तर सी ए निमित्त मी सर्व सी एंना अभिनंदन करतो सी ए फाउंडेशन डे निमित्त. तर आमचे आज दिवसभरचे वेगवेगळे कार्यक्रम, ब्लड डोनेशनचे वगैरे कार्यक्रम आहेत व संध्याकाळी सी ए फॅमिली यांचे गेट टुगेदर आहे व त्यात बरेच वेगवेगळे प्रोग्राम्स मुलांसाठी प्रोग्राम करणार आहे. आणि अवेअरनेस, आमचं जे एक मेन उद्देश आहे ते अवेअरनेस, इन्कम टॅक्सबद्दल अवेअरनेस आणि जी एस टीबद्दल अवेअरनेस, हे प्रोग्राम आम्ही दरवर्षी राबवतो. धन्यवाद.
सोलापूर ब्रॅ मी जगन्नाथ भैसे, सोलापूर ब्रँचचा ट्रेझरर, कोषाध्यक्ष. अ, आज सी ए डे ह्या नात्यानं हे सांगतो की C A day foundation day आहे फर्स्ट जुलै आणि डॉक्टर्स डे पण आजच आहे. तर तर अ, जे आजपर्यंत वाटचाल झाली त्याचं अवलोकन करून पुढील जे वाटचाल अ, होणार आहे त्याविषयी काही पा पावलुकडा वगैरे आम्ही ठरवत असतो, ते त्याची अ, चर्चा होते. शिवाय अ, हा आता एक समाजाला देणंही लागतो, त्यासाठी सा एक ब्लड डोनेशन कॅम्प वगैरे असे आम्ही प्रोग्रामही घेतो. ते सोडून एक फॅमिलीसाठी वेळ द्यायला पाहिजे म्हणून संध्याकाळी सी ए मेंबरवर त्यांच्या फॅमिलीसाठी पण एक प्रोग्राम आयोजित केलेला असतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.